Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यात जात पडताळणी कार्यालय सुरू करण्याची मागणी. जत तालुका विस्ताराने मोठा असून अनेक गावे मुख्य ठिकाणापासून दहा किलोमीटरपेक्षा अधिक अंतरावर पसरलेली आहेत. सध्या तालुक्यातील नागरिकांना जात पडताळणीसाठी सांगली येथे जावे लागते. त्यामुळे नागरिकांना आर्थिक खर्च, वेळेची नासाडी तसेच शैक्षणिक व शासकीय कामकाजात अडथळे यांना सामोरे जावे लागत आहे. तालुक्यात मागासवर्गीय समाजाची संख्या लक्षणीय आहे. त्यामुळे त्यांच्या सोयीसाठी जत येथेच स्वतंत्र जात पडताळणी कार्यालय सुरू करण्यात यावे, अशी जोरदार मागणी जत नगरपालिका माजी नगरसेवक व भारतीय जनता पक्षाचे मागासवर्गीय सेलचे मंडळ अध्यक्ष गौतम रामचंद्र ऐवळे यांनी केली आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात त्यांनी नमूद केले आहे की जात पडताळणीसाठी दरवेळी सांगलीला जावे लागणे हे ग्रामीण व आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिकांसाठी त्रासदायक ठरले आहे. त्यामुळे जत येथे कायमस्वरूपी कार्यालय स्थापन झाल्यास अनेकांना मोठा दिलासा मिळेल. निवेदनात पुढे असेही म्हटले आहे की शासनाने ग्रामीण भागातील मागासवर्गीय नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन जतसारख्या मोठ्या तालुक्यामध्ये अशा सुविधा तात्काळ उपलब्ध करून द्याव्यात. या मागणीस स्थानिक नागरिकांकडूनही चांगला प्रतिसाद मिळत असून लवकरच या संदर्भात जनआंदोलन छेडले जाऊ शकते, अशीही माहिती ऐवळे यांनी दिली. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.